Fadnavis साहेब यांची आम्ही लिंगायत समाजाच्या वतीने आज या ठिकाणी भेटली. समाजाच्या काही मागण्या होत्या, त्या आज त्यांच्या समोर ठेवल्या. विशेषतः आमच्या समाजाला सरसकट ओबीसीचं आरक्षण मुद्दा हा खूप दिवसापासून पेंडिंग आहे. आज आम्ही त्यांना या निवेदनाद्वारे सांगितले. तसेच महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालेलं आहे, परंतु तो लाभ आतापर्यंत सरसकट झालेला नाही आहे, तर तो लाभसुद्धा मिळावा अशी आमच्या समाजाच्या वतीने विनंती आहे. तसंच अमृत योजनेत लिंगायत समाजाला समाविष्ट करण्यात यावे, हे एक आम्ही आमची त्याच्यामध्ये विशेष मागणी आहे. आणि राज्यामध्ये आमचा समाज हा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आमचं असं म्हणणं आहे का मराठवाड्याच्या किमान बारा टक्के इतकी लोकसंख्या असलेल्या या समाजाला निष्ठावान व कर्तव्य व्यक्तींना लोकप्रतिनिधीमध्ये कुठेतरी सामील करून घेतलं पाहिजे, अशा आमच्या मागण्या होत्या. आणि आज आम्ही मुख्यमंत्री साहेबांना त्या मागण्या दिलेल्या आहे. तसेच येणाऱ्या सात तारखेला आमच्या समाजाचं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी दिवाळी स्नेहमिलन होऊ घातलेले आहे, त्याचं निमंत्रणही सुद्धा दिलेलं आहे. पण नागपूरला अधिवेशन असल्यामुळे ते येऊ शकत नाही, परंतु ते म्हटले का माझ्या शुभेच्छा आहेत आणि ते या शुभेच्छा त्या स्वतः परत त्यांच्या मॅसेजद्वारे ते कळवणार आहे. ज्ञानेश्वर आप्पा खर्डे, वीरशैव लिंगायत.